Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. भामेर विद्यालयात संविधान हे केवळ पुस्तकात ठेवण्यासाठी नसून ते दैनंदिन जीवनात व आचरणात आणणे हीच खरी संविधान पूजा. भामेर येथील काशीराम सदामाळी विद्यालयात संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. महात्मा ज्योतिबा फुले विद्याप्रसारक मंडळ भामेर संचलित काशीराम सदामाळी माध्यमिक विद्यालय भामेर येथे आज संविधान दिन विविध उपक्रमांनी अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक आर सी सोनवणे होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमती अनिता पाटील, श्रीमती अलका वसईकर, स्वप्नील अहिरे आणि हेमराज वाडिले यांची उपस्थिती लाभली. मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र प्रतिमेचे पूजन करण्यात आले. संविधान दिनानिमित्त सकाळी साडेसात वाजता गावातून प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं. प्रभात फेरी दरम्यान विद्यार्थ्यांनी संविधानावर आधारित घोषणांसह जनजागृती केली. पुढे श्रीराम मंदिर चौकात विद्यार्थ्यांनी संविधान विषयक प्रभावी पथनाट्य सादर करून उपस्थित नागरिकांचे विशेष लक्ष वेधून घेतले. यावेळी गावातील नागरिक, युवक, विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी मुख्याध्यापक आर सी सोनवणे यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून अत्यंत प्रेरणादायी मार्गदर्शन करताना भारतीय संविधानाची निर्मिती, त्यातील मूलभूत हक्क व कर्तव्य, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या मूल्यांचे महत्त्व विशद केले. संविधान हे केवळ पुस्तकात ठेवण्यासाठी नसून ते दैनंदिन जीवनात व आचरणात आणणे हीच खरी संविधान पूजा आहे. संविधानाने दिलेले नियम, कायदे व कलमे पाळूनच आपण आदर्श नागरिक घडू शकतो, असा मौलिक संदेश त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. संविधानातील हक्कांसोबत कर्तव्यांची जाणीव ठेवण्याचे आवाहन करत त्यांनी विद्यार्थ्यांना शिस्त, समता, सामाजिक सलोखा व राष्ट्रनिष्ठा यांचा अंगीकार करावा असेही सांगितले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्रदादा सोनवणे, धुळे.
भारतीय संविधान सर्वाधिक अनुच्छेद, अनुसूची, दुरुस्ती असलेले जगातील सर्वात व्यापक आणि विस्तृत असं संविधान आहे. या संविधानाच्या प्रास्ताविकमध्ये अनेक प्रकारची मूल्य आहेत आणि या मूल्यांवर आपल्या देशाचा राज राज्य कारभार चालत असतो. संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये म्हटलेलं आहे की स्वातंत्र्य, समता, बंधुता यासारखी जी मूलभूत अशी मूल्य आहेत, तर ही मूल्य.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची स- संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या स- सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करू. आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करू आहोत. जय हिंद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.